जागृती प्राथमिक हायस्कूल आणि कित्तुरकर कॉलेजमध्ये योग दिन उत्साहात साजरा. योगगुरु खंदारे, सचिन मगदूम, रविंद्र बुलगुंदे यांचे प्रभावी मार्गदर्शन. विद्यार्थ्यांनी रॅली, प्रात्यक्षिके आणि सहज योग सत्रात घेतला उत्स्फूर्त सहभाग.
गडहिंग्लज येथील जागृती प्राथमिक विद्या मंदिर, जागृती हायस्कूल आणि रावसाहेब अण्णा कित्तुरकर ज्युनियर कॉलेज यांच्या जागतिक योग दिन विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या सहभागातून योगप्रती जागृती निर्माण करणारा हा उपक्रम सर्व स्तरावर यशस्वी ठरला. सकाळी आठ ते नऊ या वेळेत जागृती प्राथमिक विद्या मंदिरमध्ये योगगुरू गुरुलिंग खंदारे यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. प्रारंभी खंदारे यांनी योग दिनाचं महत्त्व स्पष्ट केलं. योग शिक्षक सचिन मगदूम यांनी योगा प्रोटोकॉलनुसार विविध योगासनं सादर करत विद्यार्थ्यांना त्याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं. विद्यार्थ्यांनीही पूर्ण उत्साहानं आसनं केली. या प्रसंगी मुख्याध्यापिका माला आजरी, सौ बनसोडे मॅडम आणि सहकारी शिक्षक उपस्थित होते. नऊ ते दहा या वेळेत जागृती हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी गडहिंग्लज शहरात योग रॅली काढून नागरिकांमध्ये योगाचं महत्त्व पोहोचवलं. या रॅलीचं आयोजन पी बी हरकारे यांनी केलं. रॅलीमध्ये प्राचार्य एस एन तांबे, मुख्याध्यापक एस बी अनवरे आणि सर्व शिक्षक सहभागी झाले. दहा ते अकरा या वेळेत रावसाहेब अण्णा कित्तुरकर ज्युनियर कॉलेज आणि जागृती हायस्कूलच्या विद्यार्थ्यांसाठी सहज योग विषयावर विशेष मार्गदर्शन सत्र पार पडलं. यामध्ये सहज योग प्रचारक रविंद्र बुलगुंदे, माजी प्राचार्य आय जी फुटाणे, श्री माळीसो, प्राचार्य S N Tambe, arts commerce विभाग प्रमुख क्षीरसागर मॅडम, सायन्स विभाग प्रमुख पन्हाळे मॅडम, पी बी रक्ताडे, योगगुरू खंदारे सर यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक सचिन मगदूम यांनी केलं, तर आभार प्रदर्शन दयानंद ग्वाडी यांनी मानले. संपूर्ण दिवसभर चाललेल्या या योगदिन उपक्रमात विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि नागरिकांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेत योगाच्या महत्त्वाला उजाळा दिला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.